माझी काय एवढी भारी रेसिपी नसते, माझी आपली साधी सिंपल असते.
तर ब्लॉगची सुरुवात थोडी उशिरा झाली, कारण की उशिरा आलो मी. तर आईनी म्युझिक ना थांबलीच नाही, तर गाजरचा हलवा बनवायला चालू पण केला. थोडी माहिती आता आई सांगेल तुम्हाला.
गाजर धुवून घेतले, खिसून घेतले आणि खिसून घेतल्यावर मग थोडंसं कढईत तूप टाकल्यानंतर मग ती गाजर खिसलेले ते तुपात परतून घेतले. मग चांगले नरम झाल्यानंतर त्याच्यात काजू बदाम टाकले, मग इलायची टाकली, साखर टाकली, दूध टाकलं, मग जरा झाकून ठेवलं. मग तो तुपानं जरा असं साजूक झाला मऊ. साधं सोपं असते माझी रेसिपी.
आई कशी बनवली ते तर बघून शिक जरा, म्हणजे नेक्स्ट टाइम तू बनव.
बनवणार तर मी होते, त्यांना दम निघाला नाही, मी काय करू? 7च्या आधीच कुडकुड चालली ती हलव्यासाठी आणि त्याच्यात हा जो ह्याचा हागणं मुतणं. बघ अंशू बोलायला लागलाय. आ? चांगला झाला जर हलवा यांनी बनवलेला तर नेक्स्ट टाइम मी बनवन. फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर सासा सुनाच्या नेहमीच आम्ही भांडणाचे व्हिडिओ टाकत नाही, असेच भांडणाचे व्हिडिओ असेच बनवतो आम्ही, ते रिअलमध्ये नसते.
का हो तुम्ही आम्हाला आम्ही गोड गोड राहिलेलं, चांगलं चांगलं राहिलेलं बघत नाही का तुम्हाला? सारखं भांडतच राहू का आम्ही? आता जरा गरम गरम चहा प्या, थंडी आहे बाहेर म्हणून चहा प्या गरम गरम. हलवा झाला की हलवा खावा, आईने बनवलाय.
कामाला गेलं ना तेवढं शांत बसत असते मी. आला का आई हेडीव काढायचे, आई हेडीव काढायचे, आई असं बोल, आई तसं बोल, मला वैताग येऊन गेला, असं वाटतंय जाऊन कुठे तर लांब बसावं. लयच्या हेडीवचा कटाळा आलाय मला, म्हणून मी गावाला जाणार आहे आता.
आई गावाला गेली तरी मी आईच्या मागे जाईल, आई व्हिडिओ काढू व्हिडिओ काढू, गावाकडले शेत.
गाजराचा हलवा तर बनवलाय, आता रात्रीची भाजी काय बनवू?
माझ्या बहिणीने हरभऱ्याची भाजी दिली आहे. गावाकडल्या सगळ्या भाज्या बहिणीने माझ्या घेऊन आली होती, मग मला भाजी दिली आहे. हरभऱ्याची भाजी दिली, मोहराची भाजी दिली, बोर दिली. मग मी आज हरभऱ्याची भाजी बनवणार आहे.
उगाच माझ्या आईला भांडत असते काय असते. बघ बघ, माझ्या आईने आज गाजरचा हलवा बनवला आणि तुला खायला आणून दिला. आई किती चांगली माझी.
वरवरची मयान उपासनीच ग बया, पुन्हा मनाला म्हणतोच काम केलं तर चांगले आई, नसताना आई लगेच तोंड फुगवून बसतो दार लावून. एक दिवस काम लागलं की बायकोला.